काही दिवसांपूर्वीच माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजप नेते कामराज निकम आणि जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा तथा गटनेत्या कुसुम निकम यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. दरम्यान कामराज निकम आणि कुसुम निकम यांनी पक्षासोबत तसेच आमदार जयकुमार रावल यांच्यासोबत गद्दारी केल्यानं त्यांनी जिल्हा परिषदेच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी शिंदखेडा जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपचे पदाधिकारी संजीवनी सिसोदिया, प्रभाकर पाटील, महेंद्रसिंग गिरासे यांच्या वतीनं जिल्हा परिषद सभागृहामध्ये नुकत्याच पार पडलेल्या सर्वसाधारण सभेदरम्यान करण्यात आली.
आणि जयकुमार भाऊंचे सर्वे सर्व प्रति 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 जयकुमार म्हणून स्वतःला जो मान सन्मान होता त्या मान सन्मानाला धक्का पोचून त्यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. जयकुमार भाऊंनी जी प्रेम, प्रतिष्ठा, पद सर्व काही दिलं होतं, त्याबरोबर प्रति जयकुमार हा दर्जाही दिला होता. त्या दर्जाला धक्का लावून त्यांनी राजीनामा दिला. त्याबद्दल त्यांनी जो विश्वासघात केला त्याबद्दल मी त्याचा निषेध करत आहे.
कुसुमताई निकम यांनी राजीनामा द्यावा अशी मी या ठिकाणी त्या सभागृहात मागणी करत आहे.
गद्दारांनी राजीनामा द्यावा. गद्दार.
राजीनामा त्वरित राजीनामा राजीनामा द्यावा. त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे. भाऊसाहेब कामराज भाऊसाहेबांनी व सौ कुसुमताई यांनी राष्ट्रवादीच्या स्टेजवर जाऊन पक्षविरोधी या ठिकाणी कारवाई केल्या असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी सभागृहाचा एक प्रोटोकॉल पाळून या ठिकाणी राजीनामा सादर करावा असं मी या ठिकाणी आजच्या सभेत मागणी करत आहे.
दरम्यान यावेळी आमदार जयकुमार रावल यांच्यासोबत गद्दारी केल्यानं निकम यांचा यावेळी निषेधही नोंदवण्यात आला. मात्र जिल्हा परिषदेच्या विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांनी गटनेते पद पक्षाचं जरी असलं तरी मात्र हा विषय जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेसोबत निगडीत नसल्यानं ही मागणी फेटाळून लावली. दरम्यान आता निकम कुटुंबियांना शिंदखेडा भाजपच्या वतीनं विरोध केला जात असल्यानं यावर निकम कुटुंबीय काय प्रत्युत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.